शिक्षक भरतीची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. आता हे काय, UP बिहारमधील शिक्षकांना महाराष्ट्रात मिळेल नोकरी. इथे आम्हाला नोकऱ्या नाहीत आणि UP बिहारमधील शिक्षकांना आयात करणार. नेमकी ही आजची बातमी सविस्तररित्या पाहूया. बघा, हिंदी सक्तीचे साईड इफेक्ट्स. UP बिहारमधील 20,000 शिक्षकांना महाराष्ट्रात मिळणार नोकरी. राज्य सरकारने पहिलीपासून त्रिभाषा सूत्रावरून पूर्णपणे माघार घेतलेली नाही. त्रिभाषा सूत्राच्या माध्यमातून हिंदी सक्ती संदर्भात शासन आदेश सरकारने सध्या मागे घेतला असला तरी त्या संदर्भातील विचारासाठी समिती नेमलेली आहे. भविष्यात त्रिभाषा सूत्र लागू करण्यासंदर्भात या समितीने सकारात्मक अहवाल दिल्यास राज्यात मोठी शिक्षक भरती होण्याची शक्यता आहे. मात्र राज्यातील शाळांमध्ये जवळपास 20,000हून अधिक परप्रांतीय शिक्षकांना नोकऱ्या मिळतील अशी शक्यताही व्यक्त केली जात आहे. बघा, राज्य सरकारकडून समितीची स्थापना. त्रिभाषा सूत्राची पहिलीपासून सक्ती करण्याच्या निर्णयाविरोधात राज्य सरकारविरोधी सर्व पक्ष एकवटले आहेत. साहित्यिक, मराठी भाषा परिषद, विविध संस्था आणि मान्यवरांनी त्रिभाषा सूत्राची पहिलीपासून सक्तीचा तीव्र विरोध केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्रिभाषा सक्तीचे दोन्ही शासन निर्णय रद्द करण्याचा निर्णय घेतला. माजी कुलगुरू व शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली राज्य सरकारने आता नवीन समिती नेमली असून त्रिभाषा सूत्र पहिलीपासून लागू करायचे किंवा नाही याचा अहवाल 3 महिन्याच्या आत देण्याच्या सूचना देण्यात आलेला आहे. बघा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये तशी तरतूद. राष्ट्रीय शिक्षण धोरणात राज्यात हिंदी भाषा शिकवणारे B.Ed पदवीधारक शिक्षक उपलब्ध न झाल्यास अन्य राज्यातील शिक्षकांच्या नेमणुका करण्याची मुभा देण्यात आली आहे. इतकेच नाही तर परप्रांतीय हिंदी शिक्षकांच्या नियुक्त करण्याचे ठरवलं तर राज्य सरकारला त्यांच्यासाठी डोमेसाईल सर्टिफिकेट सक्तीच्या नियमाला बगल द्यावी लागेल. राज्यात त्रिभाषा सूत्राची पहिलीपासून सक्ती करण्यात आल्याने हिंदी विरोधात वाद पेटलेला असताना आता ही बातमी समोर येत आहे. बघा, राज्यात मनुष्यबळ कमी. शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यात B.Ed अभ्यासक्रमात साधारणतः 35,000 जागा आहेत. दरवर्षी त्यातील साधारणतः 3,500 ते 4,000 विद्यार्थी हिंदी विषय निवडतात. राज्यातीलच शिक्षक नेमण्याचे असल्यास अन्य विषय घेऊन B.Ed झाल्यास शिक्षकांना हिंदी शिकवण्याचे काम द्यावे लागेल, मात्र ते नियमानुसार करता येणार नाही. आता हिंदी भाषिक राज्यातील शिक्षकांना प्राधान्य द्यावे लागणार. उत्तर प्रदेश, छत्तीसगड, मध्य प्रदेश, बिहार आदी हिंदी भाषा राज्यांमध्ये हिंदी विषय घेऊन B.Ed होणाऱ्या शिक्षकांचे प्रमाण मोठे आहे. तिसरी भाषा किंवा पर्यायी भाषा शिकवण्यासाठी शिक्षक उपलब्ध नसल्यास ते अन्य राज्यातील शिक्षकांची नेमणुका करता येईल अशी शिफारस राष्ट्रीय शिक्षक धोरणातच करण्यात आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, हिंदी विषय जर कधी या ठिकाणी लागू केला तर आपल्या महाराष्ट्रात तेवढे हिंदी शिक्षक उपलब्ध होणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे आणि परराज्यातील हिंदी भाषिक शिक्षक आपल्याला आयात करावं लागतील असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु आपलेच शिक्षक या ठिकाणी बेरोजगार म्हणून फिरत आहे आणि अन्य राज्यातील शिक्षकांना नियुक्त्या देणं कितपत योग्य ठरेल हा येणारा काळ ठरेल. धन्यवाद मित्रांनो.